या इकडे आणा हातात फास्ट. या महिला दाखवा. नमस्कार, जय शिवराय. मी प्रकाश जमधडे, सरचिटणीस, पुणे शहर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार. आज आपण आहोत वाघोली येथील बस स्थानकावरती. तुम्ही पाहू शकता केसनंद फाट्यावरती नुकतंच हे बस स्थानक उभा करण्यात आले आणि त्याच्यावरती या ठिकाणी पुणे महानगरपालिकेकडून शौचालयाची उभा करण्यात आली, शौचालय उभा करण्यात आले. तुम्ही दाखवा. तर या शौचालयामध्ये आम्ही आम्हाला बऱ्याचशा महिलांची तक्रार आली. इथे महिलांना लघवीला जाण्यासाठी दहा रुपये हा कर आकारला जातो, चार्जेस आकारले जाते. खूप आता अनाकलनीय आहे, खूप जास्त आहे. त्याच्यामुळे गोरगरीब आर्थिक फसवणूक होती महिलांची असं येतं. एकीकडे महाराष्ट्र शासन मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवतात आणि इथं मात्र आमच्या महिलांना लघवीला जाण्यासाठी दहा रुपये चार्ज आकारतात. ह्या ताई आहेत आमच्यासोबत, ह्या आता जाऊन आल्या. ताई, तुम्हाला काय म्हणले लघवीला गेल्यावर ते
दहा रुपये द्या बोलले त्या.
दिले का तुम्ही मग?
हो दिले.
ताई तुम्ही दिले का?
हो दिले.
मग सुरुवातीला जाऊन आले तर ते म्हणले दहा रुपये द्या तरच आम्ही जाऊ शकतो, तरच जाऊ शकता.
हो हो. परत मला मागं लावलं पैशासाठी त्यांनी.
पैसे पैसे दिले
पैसे द्या बोलले.
पैसे दिले नाही म्हणून परत वाढवलं.
दहा रुपये.
हा हा.
तर पुणे हे सगळं काका तुमचं काय म्हणणं आहे, दहा रुपये महिलांकडून हे असे आकारतात?
जास्त होतात, जास्त होतात. कमीत कमी पाच रुपये ठीक आहे, पण बाथरूमसाठी नाही पाहिजे,
टॉयलेटसाठी घ्या पाच रुपये हो, ठीक आहे.
हां,
लघवीसाठी पैसे नाही पाहिजे, टॉयलेटचे पैसे घ्या तुम्ही.
तुमचं काय म्हणणं आहे काका?
आमचं पण आहे म्हणणं आहे, टॉयलेटसाठी पैसे तुम्ही घ्या, पण बा लिकेसाठी नाही घ्यायला पाहिजे.
अच्यु या ठिकाणी पुणे महानगरपालिकेचे आयुक्त राम नवल किशोर राम यांना माझी विनंती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, सर पुणे महानगरपालिकेचं जे शुल्क वा शौचालय या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे ते या ठिकाणी आपण खऱ्या अर्थानं निशुल्क करावं. या ठिकाणी जेंट्स असेल, महिला असेल किंवा पुरुष असेल यांना लघवीसाठी कुठल्याही प्रकारचे चार्जेस आकारले जाऊ नयेत आणि टॉयलेटसाठी जे चार्जेस आकारले जाणार आहेत त्याचा फलक त्या ठिकाणी लावण्यात यावा की एवढा एवढा चार्जेस आहे. कारण काय होतं, बऱ्याचदा काही पुरुष ज्या वेळेस जा बाथरूमला जातात त्यांच्याकडूनही ते पैशाची मागणी केल्या जाते वेळोवेळी. तर अशा प्रकारे तुम्ही हे जी आर्थिक वसुली, गोरगरिबाची जी आर्थिक फसवणूक चालू आहे ती या ठिकाणी थांबण्यात यावी, संबंधित ठेकेदाराची चौकशी करण्यात यावी आणि तसं पत्रकार या आपण तिकडे जाऊन बघूया. या दोन मिनिटं या इकडे या, तुम्ही बघू. ताई तुम्हाला सांगितलं होतं त्या दिवशी पैसे आकारू नका लोकांना. ते दोन तीन पोरं शाळेचे कॉलेजचे ते ऐका ना ताई, आता आम्ही तुम्हाला पेमेंट देण्यासाठी या इकडे ना, पुढे ना. आम्ही ताई आहे तिथं सगळं स्वच्छता पाहतात, ते अतिशय चांगली स्वच्छता ठेवतात, पण खऱ्या अर्थानं पाणी लागतं त्यांना, सगळ्या गोष्टी मान्य आहेत.
बाथरूम आहे.
परंतु या ठिकाणी इथं आहे ना, या ठिकाणी आमची एक विनंती आहे, इकडे पुढं आमची विनंती अशी आहे की या ठिकाणी ज्या महिला आहेत, पुरुष आहेत त्यांना लघवीसाठी मोफत देण्यात यावं आणि जे पुरुष असतील किंवा महिला असतील त्यांना जे टॉयलेटसाठी आतमध्ये जायचं आहे त्याच्यासाठी त्याचा जो दर आहे तो निश्चित करून या ठिकाणी पुरुषांसाठी महिलांसाठी टॉयलेटसाठी इतके पाच रुपये असेल, दहा रुपये असेल, तो दर निश्चित करण्यात यावा आणि या ठिकाणी एक फलक लावण्यात यावा आणि याची सगळे व्यवस्थित नियोजन करावं अशी मी पुणे महानगरपालिकेचे आयुक्त नवल किशोर राम यांना विनंती करतो यावेळी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.